सरकारकडनं जिरायत क्षेत्रासाठी तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर प्रमाणे तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये एका शेतकऱ्याला चाळीस हजार आठशे रुपये मदत, बागायतीसाठी सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे एका शेतकऱ्याला तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये एक्क्याऐंशी हजार रुपये मदत, तर फळबागांसाठी छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे एका शेतकऱ्याला तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये एक लाख आठ हजार रुपये मदत, अशा पद्धतीचा महसूल आणि वन विभागाचा जी आर शासन निर्णय आलेला आहे. तो अगदी सोप्या भाषेत मी तुम्हाला समजून सांगणार आहे. कोणत्या जिल्ह्याला, कोणत्या गावाला, कोणत्या शेतकऱ्याला कशा पद्धतीची मदत, कधीच्या नुकसान भरपाईची मदत ही तुम्हाला मिळणार आहे, ते अगदी सोप्या भाषेत आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. एक मुद्दा लक्षामध्ये घ्या, नोव्हेंबर आणि डिसेंबर म्हणजे मागच्या एक दोन महिन्यामध्ये जी गारपीट, अतिवृष्टी आणि अवकाळी पाऊस आला होता, त्या अवकाळी पावसामुळे जे जे पिकं उभे होते, जे जे फळबागा उभ्या होत्या, ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं त्यांनाच त्या ठिकाणची ही जी मदत घोषित करण्यात आलेली ही मदत मिळणार आहे. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे चोवीस लाख शेतकऱ्यांचं जवळपास बारा लाख एकोणनव्वद हजार हेक्टरवरचं त्या ठिकाणी ते नुकसान झालेलं आहे. आता मी तुम्हाला ते स्टेप बाय स्टेप समजून सांगतो. आता जुने निकष होते सरकारचे, जुने निकषमध्ये सरकार दोन हेक्टरीच मदत द्यायचं दोन हेक्टरपर्यंत, तर सरकारनं ती दोन हेक्टरची मदत आता तीन हेक्टरपर्यंत केलेली आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्यांना तीन हेक्टरपर्यंत सरकार मदत करणार आहे. आणि पहिले जी नुकसान भरपाईची मदत दिल्या जायची तर ती किती दिल्या जायची, तर जिरायती म्हणजेच कोरडवाहू क्षेत्र आहे, तर कोरडवाहू क्षेत्राला ती मदत आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर प्रमाणे दिल्या जायची. सरकारनं ती आठ हजार पाचशेची वाढून तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर केलेली आहे. त्यानंतर बागायतीची जी आहे, बागायतीची सतरा हजार रुपये प्रति हेक्टरनं दिल्या जायची, तर ती सरकारनं आता सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर केलेली आहे. आणि फळबागाची बावीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर दिल्या जायची, तर ती सरकारनं आता छत्तीस हजार प्रति हेक्टर केलेली आहे. ही जी मदत वाढवलेली आहे त्याच्यामध्ये सरकारनं परत एक एक हेक्टरची मर्यादा सुद्धा वाढवून दिलेली आहे, दोन हेक्टरची तीन हेक्टर केलेली आहे. आता हा सरकारनं जो निर्णय घेतला त्या सरकारचं मी खूप आभार मानतो, त्यांचं स्वागत करतो. परंतु आता पुढे तुम्हाला अजून मी समजून सांगतो. तर याच्यामध्ये आता जर एका शेतकऱ्याचं तीन हेक्टर क्षेत्र जर बाधित असेल तर बाधित शेतकऱ्याला त्या ठिकाणी तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर जिरायती जर असेल त्याचं तर त्याला चाळीस हजार आठशे रुपये मिळतील. जर त्याचं बागायती असेल, त्याचं बागायतीमध्ये तीन हेक्टर बाधित असेल तर त्याला त्या ठिकाणी एक्क्याऐंशी हजार रुपये मिळतील. आणि त्याचं जर फळबाग किंवा बहुवार्षिक पीक असेल तर त्याला छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे तीन हेक्टरचे त्याला एक लाख आठ हजार रुपये मिळतील. परंतु आता याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची जी मेक आहे, जी खुटी शासनाने ठोकलेली आहे, आपले जे फडणवीस साहेब आहेत उपमुख्यमंत्री, ते खूप हुशार आणि खूप प्रकांड पंडित आहेत. त्याच्यामुळे ते बोलण्या बोलण्यामध्ये शेतकऱ्यासह विरोधी पक्षाला सुद्धा गुंडाळत असतात. आता याच्यामध्ये काय सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, माझ्याकडे समजा मी माझं त्या नोव्हेंबर डिसेंबरच्या गारपिटीमध्ये नुकसान झाले, याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा सुद्धा लक्षामध्ये घ्या की तुमचे चाळीस दुष्काळग्रस्त तालुके आणि एक हजार एकवीस मंडळ याचा याच्याशी काही संबंध नाही. नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जी नुकसान झालं होतं अतिवृष्टीमुळं, गारपिटीमुळं, अवकाळी पावसामुळं, त्या शेतकऱ्यांनाच ही मदत मिळणार आहे. आणि त्याच्यामध्ये सुद्धा बाधित क्षेत्र तुमचा महसुली अधिकारी, तुमचा तलाठी, त्यानं किंवा जी तुमचं स्क्वॉड टीम आली होती तुमच्याकडे पंचनामा करायला, ते पंचनामा करत असताना त्यानं तुमचं बाधित क्षेत्र किती टाकलेलं आहे. फॉर एक्झाम्पल माझ्याकडे एक हेक्टरच जमीन आहे, म्हणजे काय माझं त्या अवकाळीमध्ये माझा जिल्हा आहे किंवा माझं गाव त्याच्यामध्ये आहे किंवा माझा पंचनामा त्याच्यामध्ये झालेला आहे, तर माझा पंचनामा झाल्यानंतर मला एक हेक्टरची लगेच पूर्णच्या पूर्ण बागायती असेल तर सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर मिळणार नाहीत. त्या एक हेक्टरपैकी तुमचं बाधित क्षेत्र किती आहे आणि त्या बाधित क्षेत्रापैकी मग तुम्हाला जितकं बाधित क्षेत्र आहे तितकीच रक्कम तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच काय, म्हणून म्हणतो मी फडणवीस साहेब येते हे गोल गोल बोलण्यात फिरवतात. त्याच्यानंतरचं सर्वात महत्त्वाचं आकडेवारी जी आहे की राज्यामध्ये कोरडवाहू जे क्षेत्र आहे त्याचं दहा लाख अठरा हजार हेक्टरवर नुकसान झालं. त्यानंतर बागायती क्षेत्राचं एक लाख साठ सहासष्ट हजार हेक्टरवर नुकसान झालं आणि ज्या फळबागांचं आहे ते एक लाख चार हजार हेक्टरवर त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा स्क्रीनवर तुम्हाला मी दाखवतोय की जिल्ह्यांची यादी पहिली अठरा जिल्ह्याची आहे आणि नंतरच्या फोटोमध्ये तुम्हाला सोळा जिल्ह्याची यादी मिळेल. आता तुम्हाला या याद्या हव्या असतील तर आपल्या टेलिग्रामच्या ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथं जा, टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करा, तुम्हाला तिथं मिळतील. किंवा व्हॉट्सअपच्या चॅनलची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथं जा आणि आपलं चॅनल जॉईन करा, त्या ठिकाणी तुम्हाला तुम्हाला त्या ठिकाणी त्या याद्या मिळतील. किंवा आपल्या फेसबुक पेज आहे ज्ञानेश्वर खरात पाटील, कृषी योद्धा ज्ञानेश्वर खरात पाटील आपलं पेज हॅक झालेलं आहे, ज्ञानेश्वर खरात पाटील नावाचं पेज आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला ते मिळून जातील त्या याद्या. परंतु सर्वात महत्त्वाची पुढची गोष्ट मी तुम्हाला सांगतो आता, तर त्याच्यामध्ये त्यांनी काय दिलेलं त्या यादीमध्ये, यादीमध्ये जिरायत क्षेत्र किती याचा उल्लेख केलेला आहे, बागायत क्षेत्र किती याचा उल्लेख केलेला आहे, त्यानंतर बाधित क्षेत्र किती याचा उल्लेख केलेला आहे आणि बाधित क्षेत्र आणि शेतकऱ्यांची संख्या याचा सुद्धा उल्लेख त्या ठिकाणी केलेला आहे. आता आमच्या बुलढाणा जिल्हा मी त्या ठिकाणी चेक केला तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये बाधित शेतकऱ्यांची संख्या होती दोन लाख शहात्तर हजार पाचशे पंच्याहत्तर. आता आमच्या एका जिल्हा परिषद सर्कलला किंवा दोन जिल्हा परिषद सर्कललाच इतकी लोकसंख्या भरती आहे, म्हणजे तुम्ही जिल्हा वाईज किती टक्के शेतकरी त्याच्यामध्ये ऍड केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्ही फक्त अवकाळी आणि नुकसानीचेच त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी ऍड केलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नेमकं कळणार नाही की कुठल्या शेतकऱ्याला ही मदत मिळते. परंतु एक लक्षामध्ये घ्या कोणाला मदत मिळणार आहे, तर जो नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये त्या धोधो पावसानं झोडपला आणि त्या झोडपून ज्याचं नुकसान झालं, ज्याचं अति नुकसान झालं त्याला मिळणार आहे. परंतु हे चौतीस तालुक्याची यादी आहे आणि त्या चौतीसच्या चौतीस तालुक्यामध्ये सगळ्यांना त्या ठिकाणी हे भोवलेलं आहे. लोकांचा कांदा गेला, संत्री गेली, द्राक्ष गेलं, डाळिंब गेलं, त्यानंतर आमचा पेरलेला हरभरा पूर्ण मातीमोल गेला. दहा हजार दहा हजार आणि वीस हजार रुपये क्विंटलचं डॉलरचं बियाणं होतं, परंतु आमचा ना पंचनामा झाला, ना आमचा सर्वे झाला, ना काहीच झाला. त्यामुळं सरकार निव्वळ शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्याचे कामं या माध्यमातून करत आहे. अशा पद्धतीची ह्या जी आरची संपूर्ण डिटेल माहिती होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. आपलं जुनं फेसबुक पेज हॅक झालेलं आहे कृषी योद्धा ज्ञानेश्वर खरात पाटील, त्याला अनलाईक करा, रिपोर्ट करा. परंतु आपलं स्क्रीनवर दिसतंय आता, कारण की आपल्याला कृषी योद्धा हे नाव आता घेता येणार नाही, कारण की ते ऑलरेडी हॅक झालेलं आहे, ते आपण ऑलरेडी वापरलेलं आहे. म्हणून आता ज्ञानेश्वर खरात पाटील हे आपलं फेसबुकचं पेज आहे, त्या ठिकाणी जाऊन फॉलो करा. त्या ठिकाणी सुद्धा आता आपले अपडेट तुम्हाला मिळत राहणार आहे. तुम्हाला जर आपल्याला वेळ कमी असेल तुमच्याकडे आणि तुम्हाला शॉर्टमध्ये अपडेट हवे असतील तर आपल्या इंस्टाग्रामचा I D दिसतोय, त्या ठिकाणी मी शॉर्ट बट स्वीटमध्ये इंस्टाग्रामला टाकत असतो. धन्यवाद. आपला ज्ञानेश्वर खरात पाटील.